हा, सर्वांना नमस्कार. आज कोणता वार आहे? बुधवार. बुधवारची पहिली तासिका कोणती आहे? वजाबाकी. वजाबाकी. बुधवार. बुधवारची पहिली तासिका वजाबाकी. पहिली तासिका काय?
वजाबाकी.
वजाबाकी. लक्ष द्या इकडे. आपलं उदाहरण कोणतं आहे? दुसरा. लक्ष द्या इकडं. आता मला सांगा, वजाबाकी म्हणजे काय? वजाबाकी म्हणजे काय?
काढणे.
काढणे. आणखीन कोण सांगतंय?
कमी करणे.
कमी करणे. Very good. आणखीन वजाबाकी म्हणजे काढणे, कमी करणे, काढून टाकणे, है ना? बर, छान. आता तत्पूर्वी वजाबाकीचं एक तोंडी उदाहरण मी घेणार आहे. देवाशिष, माझ्याकडे 9 खडू होते. किती खडू होते? 9 खडू होते. त्यातले 9 मधले मी 3 खडू योगिताला देऊन टाकले. बघा, माझ्याकडे 9 खडू होते, त्यातले 3 खडू योगिताला देऊन टाकले, तर माझ्याकडे किती खडू राहिले? 6. काय केलं तुम्ही? वजाबाकी केली, म्हणजे काढून टाकलं, है ना? काढून टाकलं, कमी केलं. योगिताला जेवढा आकडा दिला होता मी 3 दिले होते, तर तुम्ही त्या 9 मधनं काय केले? 3 काढून टाकले. मग योगिताकडे किती राहिले? 6. बरोबर. आता आपण वजाबाकीचं एक उदाहरण बघणार आहोत. उदाहरण मोठं घेऊ. वजाबाकी आपण साधी तर सगळ्यांना येते, पण आज आपण हातच्याची वजाबाकी शिकणार आहोत. कशाची? कशाची? हातच्याची. वजा. बघा, हे वजाबाकीचं गणित आहे. 4354 वजा 2369. कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होत असते. लहान संख्येतून मोठी संख्या वजा होत असते का? नाही. म्हणून आता आपल्याला इथं काय करायचंय बघा, छान असं डब्बा आखून घ्यायचं. जर वजाबाकीचं गणित जर अचूक करायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारचा एक रखाना आखून घ्यायचा. मग आपलं गणित चुकेल का? नाही, अजिबात चुकणार नाही. बघा आता इथं काय येईल? एकक, दशक, शतक, हजार. हे तर तुम्हाला माहितच आहे. ए म्हणजे एकक, द म्हणजे श म्हणजे ह म्हणजे हजार. आता हे गणित आपल्याला इथं ठेवायचं आहे. एकक एककात मांडा, दशक दशकात मांडा, शतक आणि हजार हजाराच्या रखान्यात. हे गणित झालं बरोबर. तुम्ही काय करताय पेपरमध्ये, कसंही लिहित नाही, अंकाखाली अंक लिहित नाही आणि मग तुमचं गणित बरोबर असून सुद्धा चुकतं. असं करायचं का? नाही. आपली चुकी होऊ नये म्हणून आपण काय करायचं, रखाना करायचा. रखाना करायला लय वेळ लागते का? नाही. आता पुढे बघा, 2369, 2369. एकक एककात लिहिला, दशक दशकात लिहिला, शतक शतकात लिहिला आणि हजार हजार. वजाबाकीचं चिन्ह काय आहे हे? या चिन्हावरूनच कळतं आपल्याला गणित कशाचं आहे, बेरजेचं आहे का वजाबाकीचं आहे. प्रसन्न सरळ बस, प्रसन्न उभं राहा. काय करायचं आता? 4 मधून 9 जात नाही, काय करायचं?
चारच्या वरील रेष ओढायची आणि वर 14 लिहायचे.
हा, इथं रेष ओढायची वर
14.
आणि 14 कशी लिहायची?
घ्यायचा
हा, या 5 कडून हातचा घेतला, बरोबर.
5 कडून
5 वर रेष ओढली, 5 ने इकडे एक गेला, किती राहिले?
4.
4 राहिले. बघा इकडं अगोदर ही अशी मांडणी करायची. आता बघा ही संख्या मोठी झाली. आपल्याकडे जर एखादी वस्तू नसली तर आपण उसनी आणतो शेजाऱ्याच्या घरातून, बरोबर आहे? त्याचप्रमाणे या 4 न या 5 कडून एक हातचा घेतला उसना, मग या 5 कडला एक गेल्यावर इथं किती राहिले? 4 राहिले. आता 14 मधून 9 जातात का? नाही. कसं म्हणायला मग 14 मधून 9 जातात, कारण 14 ही संख्या कशी आहे? मोठी आहे, 9 लहान आहे. बघा 9च्या कडून 14 पर्यंत म्हणा. 9 झाल्यावर 10, 11, 12, 13, 14, किती राहिले?
5 इथं लिहून टाकले. पुढे पहा, या 4 मधून 6 जाते का? का नाही जात? हा, कारण 4 पेक्षा 6 ही संख्या मोठी आहे आणि लहान संख्येतून मोठी संख्या कधीच वजा होत नाही. मग काय करायचं? हा, या 3 कडनं काय करायचं? इकडं हातचा द्यायचा. मग यानं इकडं दिलं होतं आणि आता हा यानं पहा. म्हणजे शेजारच्या घरात जर चहा पावडर नसेल तर आपण काय करतो, त्याच्या बी पलीकडच्या शेजाऱ्याच्या घरी जातो. जातो की नाही? एका घरात नाही म्हणल्यावर तिथंच थांबतो का? त्याच्या पुढच्या घरी जातो. तसं आता या 3 न एक इकडे दिलं, मग 3 कडे किती राहिले? 2 राहिले. बघा आता 14 मधून 6 जाते का? हा, मी मुद्दाम प्रश्न विचारत असते, नीट लक्ष द्यायचं. जाते, कारण 14 ही संख्या मोठी आहे आणि 6 ही संख्या लहान आहे.
मोठी आहे.
अमन उभं राहा. 14 मधून 6 गेले, किती राहिले? पटपट मोजायचं. 6च्या पुढे 14 पर्यंत मोज. किती राहिले? 8 राहिले. आता ह्या 2 मधून 3 जाते का? काय करायचं? मोक्षदा उभी राय. कुणाकडून हातचा घ्यायचा? या 4 कडनं एक हातचा इकडे घ्यायचा, बरोबर. 4 न एक हातचा इकडे दिलं. पहा किती घर शेजारी फिरले, 1 2, आता ही तिसरा शेजारी चालला. मग या 4 न इथं एक दिला म्हणजे 4 कडे किती राहिले? 3 राहिले, बरोबर. आता 12 मधून 3 वजा कर मोक्षदा. 3च्या पुढून 12 येईपर्यंत मोज. किती राहिले? 9. छान, 9 राहिले. आता 3 मधून किती गेले आणि किती राहिले?
1900.
उत्तर किती आलं? 1900.